आता लक्षात ठेवा, तुम्ही झोपा सगळे. हो प्रेम सुख देई प्रेम सुख देई असं आहे. हा सांगू तुम्हाला, प्रेमाने जग जिंकता येतं बुवा. प्रेम दिलं पाहिजे, मरायचंच आहे ना, तर एकमेकांबद्दल प्रेम देऊन जा. मला असं वाटतं आम्ही गेल्यानंतर आमचं नाव काढण्याचे लोक राहणार नाही. मरावं माणसानं, पण असं मरावं तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे, असं आमचं जीवन असलं पाहिजे. एक सांगू तुम्हाला, अरे कबीरदासजी म्हणतात, ओ कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए. अरे आम्ही ज्यावेळेस जन्माला आलो ना तर हे सर्व जग आमच्याकडे पाहून हसू लागलं, पण आम्ही रडू लागलो बुवा. अरे असं जीवन जगा, असं जीवन जगा, असं जीवन बनवा. ज्या दिवशी आम्ही या जगाचा निरोप घेऊ ना त्या दिवशी या जगानं आमच्यासाठी रडलं पाहिजे. माणसानं असं मरावं, असं मरावं. कबीरा जब हम पैदा हुए ये जग हसे हम रोए राम, ऐसी करनी कर चलो ये जग रोए और हम हसे, हम हसे और जग रोए. विठाला, विठाला. अरे एक बाप आमच्या जीवनातला गेला बुवा, जायचंय ना आम्हाला, असं जा असं जा. हो गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती माझी जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी.
माणसानं जीवन जगत असताना असं जगावं राजा हो की ज्या दिवशी आम्ही या जगाचा निरोप घेऊ ना त्या दिवशी या समाजाला, या लोकांना आमच्यासाठी रडलं पाहिजे. आणि आज सुद्धा मी खऱ्या अर्थानं माझ्या ज्ञानोबारायाची आठवण काढतो आणि डोळ्यात ढस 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 पाणी येतं ना बुवा. मला असं वाटतं असं जीवन जगावं, असं जीवन जगावं, माझ्या तुकोबरायांसारखं जीवन जगावं. आणि तुकोबरायाचं नाव जरी काढतो ना तरी सुद्धा आमच्या डोळ्याला दोन दोन धारा लागल्या पाहिजे, असं जीवन जगावं. गेले दिगंबर ईश्वर विभूती हा आवाज आता माकड महाराज म्हणायचं. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. अरे माणसानं असं जगलं पाहिजे. सांगेल बुवा, एकमेकांना प्रेम दिलं पाहिजे. प्रेमाची ताकद सांगू तुम्हाला. देवाच्या मेवण्याचं नाव आहे शिशुपाल. आणि शिशुपाल जन्माला आला बुवा. जन्माला आल्यानंतर शिशुपाल हा अव्यंग जन्माला आला. इथं सर्व ज्ञानी माणसं आहेत, भागवताचार्य माणसं आहेत, रामायणाचार्य माणसं आहेत. शिशुपाल हा अव्यंग जन्माला आला. मला प्रेमाची ताकद सांगायची आहे. अव्यंग जन्माला आला, त्याला जन्माला आला त्यावेळेस चार हात होते आणि तीन डोळे होते. बघा, आकाशवाणी झाली बुवा. आणि आकाशवाणीनं सांगितलं की जो कोणी याच्याकडे बघेल, याच्याकडे पाहिल्यानंतर गणेश भाऊ याचे दोन हात गळून पडतील, तिसरा डोळा गळून पडेल ना. जो याच्याकडे पाहिल याचे हात गळतील, तिसरा डोळा गळून पडेल, त्याच्याच हातानं याचा वध होणार आहे. सगळ्या गावात फिरवलं त्याला. सांगू तुम्हाला, सगळ्या गावात फिरवलं पण कुणाकडेही पाहून त्याचे हात पाय गळाले नाही बुवा. कधी कधी असं होतं, फक्त फार दुसरीकडे नेऊ नका, आमच्या घरचाच भेदी असतो पण आम्हाला कळत नाही. आतापर्यंत ज्या ज्या माणसांच्या जीवनात संकट आलं ना, ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये घात झाला ना बुवा, तो केवळ आणि केवळ जवळच्या माणसामुळे झालाय. काय? आमचीच माती आणि आमचेच माणसं. माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांचा घात झाला बुवा, आमच्याच माणसाने केला, बाहेरचे लोक नाही आले महाराज. हा. आमच्याच माणसाने केला. घरातच वैरी निर्माण होतो, तसं घरातच वैरी होता. ज्या वेळेस माझ्या भगवान परमात्म्यानं शशुपालाकडे पाहिलं, पाहता क्षणी शशुपालाचे दोन्ही हात गळून पडले आणि तिसरा डोळा सुद्धा गळून पडला. बघा, आईला कळालं आत्या आहे देवाची. हा. आईला कळालं, शेवटी माय ती माय असते बुवा. आईच्या ठिकाणी आपलं लेकरू किती अव्यंग असलं काय, किती नटखट असलं काय, किती पापी असलं काय, किती दुराचारी असलं काय, तरी सुद्धा त्या आईला आपलं लेकरू अतिप्रिय असतं, ते आवडत असतं. मला असं वाटतं तिच्या एवढं प्रेम या जगात कोणीच करू शकत नाही. ऐसी कळवळ्याची जाती ऐसी कळवळ्याची जाती, हो करीला भाविन प्रीती राम. अरे लाभाविन जी प्रेम करते ना, तिचं नाव माय बुवा. म्हणून तर कबीरदासजी म्हणतात, सबसे बडी है माँ, पगले सबसे बडी है माँ, माँ से बढ़कर कोई नहीं है. काय करते आई? वो देती है दुआ. माय बुवा देवाकडे आग्रह केला, अट्टहास केला, देवा अरे शिशुपाल तुझा मेवना आहे गड्या, काहीतरी याला वरमरोही कर, काहीतरी कर, तुझ्या हातानं माझ्या लेकराचा वध देना. बघा बघा, माझा देव म्हणतो, अगा त्या जो जन्माला आलाय ना त्याला सुट्टी नाहीये गड्या. जो जन्माला आलाय ना त्यामध्ये मला काही फेरबदल करता येत नाहीये, पण एक गोष्ट मात्र मी करू शकतो, ती गोष्ट म्हणजे मी याला खऱ्या अर्थानं काही सवलत देऊ शकतो.
देवानं सवलत दिली बुवा, शंभर गुन्हे मी याचे माफ करील. कथा सगळ्याला माहिती आहे. काय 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 शंभर गुन्हे मी याचे माफ करील. चला चला मला सांगायचं काय बघा. अरे देवानं शंभर गुन्हे माफ केले शिशुपालाचे. पहिला गुन्हा केला, दुसरा गुन्हा केला, तिसरा गुन्हा केला, चौथा केला. बघता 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 तुम्ही सर्वजण माझ्याकडे बघा, बघता बघता नव्याण्णव गुन्हा झाला. बघता बघता शंभर गुन्हे झाले. शंभरची शंभर गुन्हे देवानं माफ केले. एकशे एकवा गुन्हा झाला. शशुपालाने देवाला शिवी दिली बुवा. सांगू तुम्हाला, देवानं शशुपालाचा काटा काढला. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारे. शशुपालाचा काटा काढला, शशुपालाचा वध झाला. मला सांगायचं काय बघा, शशुपाल देवाचा मेवणा आहे. कोण आहे? देवाचा मेवणा आहे. एक गुन्हा सहन नाही केला देवानं. या माझ्या जनाबाई, माझ्या जनाबाईनं देवाला एवढ्या शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या. अरे अरे विठ्ठला, मुळा मायेच्या तारट्या, तुझी रांड रणकी झाली, तुझं गेलं मळ, तुला पाहुनी काय रड. देवाला जनाबाईनं शिव्या देवा राजा हो. माझ्या जनाबाईच्या शिव्या देवानं ऐकण्यासाठी विटेवरनं उडी मारावी हा, आणि जनाबाई समोर येऊन बसावं आणि जनीला म्हणावं, अगं जने अजून शिव्या देना, अजून शिव्या देना, अजून शिव्या दे. अगं जने, अगं ह्या शिव्या तू काय दिल्या होत्या, आज जरा नवीन शिव्या देना, नवीन शिव्या दे. वेगवेगळ्या गाथामध्ये वेगवेगळे प्रकरण आहेत. वेगवेगळ्या गाथ्यामध्ये वेगवेगळे प्रकरण आहेत, तसे यांच्याकडे सुद्धा वेगवेगळे प्रकरण आहेत शिव्यांचे. वेगळ्या शिव्या दे, वेगळ्या शिव्या दे. मला सांगायचं काय बघा, शशुपालाची एक शिवी मान्य नाही केली, जनाबाईनं एवढ्या शिव्या दिल्या कशामुळे वा? देवाचं जनाबाईवर जे प्रेम आहे ना, त्या प्रेमापोटी जनाबाईच्या शिव्या सुद्धा देव खातो. प्रेमाने काय होत नाही बुवा, प्रेमाने जग जिंकता येतं. म्हणून आम्ही आपसा आपसामध्ये मतभेद निर्माण करण्यापेक्षा, जाती जातीचं राजकारण करण्यापेक्षा, अरे किती दिवस या जगात आम्हाला राहायचंय बुवा. अरे थोडे अर्धे दिवस तर आमचे निघून गेले, शत गणिले ते अर्धरात्र खाय. हा गेले बुवा अर्धे दिवस, आणि राहिलेले दिवस जर आम्ही खऱ्या अर्थानं या रंगासाठी, जातीसाठी, पातीसाठी, मातीसाठी जर खर्च केले बुवा, तर किती दिवस आम्ही राहणार आहोत? विचार केला पाहिजे. अरे आमचा आमचा धर्म काय आहे? काय धर्म आहे आमचा?
हो खरा तो एकच धर्म,
काय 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 थोडा गाताना जर विको दिला तर अजून मजा येईल.
हो खरा तो एकच धर्म, जग गाना प्रेम अर्पावे.
सांगू, मला अभंगाकडे यायचंय, अजून विषय हाताळायचा आहे, पण सांगेल बुवा, प्रेमाची ताकद सांगतो, भजनाची ताकद सांगतो तुम्हाला. दादा, माझ्या सुवर्णलेखेवरती एवढी मोठी गाठ आहे, काहींना माहिती असेल, काहींना माहित नसेल. माझ्या घशामध्ये डॉक्टर साहेब सुवर्णलेखेवरती एवढी गाठ आहे, पांढरी चारला स्वर आहे, पांढरी तीनला स्वर आहे, पांढरी चारला असतो, पण हे आज पांढरी तीन आहे. सांगू तुम्हाला, पांढरी तीनचा स्वर आहे, त्याच्या दुप्पट मी गातोय. सांगू तुम्हाला, डॉक्टरांनी माझं गाणं बंद केलंय, डॉक्टरांनी माझं बोलणं बंद केलंय. महाराज, भजन आणि कीर्तन जर आमच्या जीवनात नसेल ना, तर त्यापेक्षा मरण बरं. डॉक्टर सोडले पण भजन नाही बंद केलं. त्याचा परिणाम सांगतो, रोज एवढ्याच ताकदीनं गातो बुवा, पण अजून हुई नाही आणि चुई नाही. काय ही ताकद, ही ताकद देवाचं भजन गाण्यामुळे आहे, देवावरती प्रेम केल्यामुळे आहे.
हो खरा तो एकच धर्म.
कोणी म्हणेल का दादा याच्या घशात गाठ आहे म्हणून? हा? नाही म्हणणार. ही ताकद प्रेमाची आहे. म्हणून माणसानं जीवन चांगलं जगलं पाहिजे बुवा. भरोसा नाहीये, थोडे दिवस बाकी आमच्याकडे. ओ क्षण भंगुर नाही भरवसा, थोडा माया
पुढे हुशार.
थोर आहे ओळसा घा, प्रमाण सगळ्यांच्या पाठ आहे, पण आहे पहा आयुष्य जात आहे पहा, काळ जपत से काळ जपत. राम स्मरा आदी, हा त्याचं भजन करायचं.